मंडळातील सर्व इतर सहकाऱ्यांनी सुद्धा त्यांना मान्यता दिली आणि साधारणपणे 50%ची वाढ ही आम्ही त्यांच्या मानधनामध्ये करत आहोत. म्हणजे 5,000ची वाढ ही अंगणवाडी सेविका यांच्या मानधनामध्ये करण्याची मान्यता ही आपल्या आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये झालेली आहे. मदतनीस ज्या आहेत त्यांच्या मानधनामध्ये साधारणपणे 3,000 इतकी वाढ करण्याचा निर्णय हा घेण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे आत्ता त्यांचं असणारं मानधन हे 10,000 आहे आणि वाढीव त्यांना 5,000 इतकं मानधन करण्याची मान्यता मंत्रिमंडळाच्या आजच्या बैठकीमध्ये देण्यात आली. माझ्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांची गेल्या अनेक दिवसांपासूनची मागणी होती. 2 वर्षापूर्वीच महायुतीच्या सरकारने साधारणपणे त्यांच्या मानधनामध्ये 1,500-2,000ची वाढ ही करण्यात आलेली होती. पण तरी सुद्धा इतर ज्या काही मानधन तत्वावर असणारे कर्मचारी आहेत यांच्या मानधनामध्ये वाढ पाहता अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या सुद्धा मानधनामध्ये वाढ व्हावी अशी त्यांनी मागणी आणि इच्छा ही वारंवार व्यक्त केली होती. त्यानुसार त्याला आज शासनाने मान्यता दिलेली आहे, मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मान्यता दिलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण, त्याचबरोबर महिला व बालविकास विभागाअंतर्गत जे इतर योजना आहेत याच्यामध्ये अतिशय परखडपणाने आणि मेहनतीने काम करणाऱ्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या मानधनामध्ये विभाग म्हणून आम्हाला आणि शासन म्हणून वाढ करत असताना मनापासूनचा आनंद आहे. या व्यतिरिक्त ज्या अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा सेविका असतील, ग्रामसेवक आहेत, त्याचबरोबर CRP आहेत, माविमचे असतील, उमेदचे असतील, यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचे पात्र लाभार्थ्यांचे फॉर्म ज्यांनी भरलेले आहेत त्यांना इन्सेंटिव्ह हे आम्ही त्या योजनेच्या शासन निर्णयामध्येच ते आम्ही समाविष्ट केले होते की त्यांना इन्सेंटिव्ह दिले जाणार आणि त्या पद्धतीनं त्यांना इन्सेंटिव्ह सुद्धा आम्ही पुढच्या कालावधीमध्ये सुरू करत आहोत. त्याच्यामुळे.